नानासाहेब शेंडे, किशोरआबा पवार, गोरख आदळी, संदीप गुळवे, शालिनीताई गोंग, अंजनाताई अभंग, विलासबापू गोरेआबा, सर्वच मान्यवर, यादी भरपूर मोठी आहे. उपस्थित व्यासपीठावरतील सर्व सन्मान्य, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने आलेले आपले सर्व कार्यकर्ते, युवा मोर्चाचे आमचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि सर्व भगिनींना, आज आपण इथे महाविजय 2024च्या संकल्पनेच्या आजच्या या मेळाव्यासाठी आलेलो आहोत. माझ्या आधी सर्वांची जी भाषणं झाली त्याच्यामधून आणि मीही आज आपल्याला 2 ते 3च गोष्टी आज मी सांगणार आहे. ते म्हणजे येणारी 2024 ची विधानसभा ही आपण ताकदीने लढवायची आहे. ती ताकदीने लढवत असताना आपल्याला जी कार्यकर्त्यांची बांधणी आहे, जी पक्षाची बांधणी आहे, जी बूथची बांधणी आहे, ती चांगल्या रीतीने आपल्याला करायची आहे. आताच आपले तालुका अध्यक्षांनीही सांगितलं आपली बूथ रचना कशा पद्धतीने आपण सक्षम करत आहोत, पक्षाचे जेवढे काही कार्यक्रम आपण राबवत आहोत. गाव चालो अभियान नुकतंच एक 10 दिवसापूर्वी संपन्न झालं बोरी गावामध्ये, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद तिथे आपल्याला बघायला मिळाला. त्याचप्रमाणे आता वेगवेगळे कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून करत आहोत. युवा मोर्चाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये संघटन खूप चांगल्या पद्धतीचं ताकदीने आपल्याला उभा राहताना दिसत आहे. आता तालुक्याचं युवा संघटन सुद्धा आता आमचे तालुका अध्यक्ष तुषार खराडे आहेत, सर्व आमचे युवा मोर्चाचे पण पदाधिकारी आहेत. आज हे पण खूप चांगल्या पद्धतीने आज तळागाळामध्ये पोहोचून आज युवा संघटन वाढवत आहेत आणि निश्चित पद्धतीने याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा आपल्याला येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. मला आपल्याला आज काही 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, मागच्या 10 वर्षामध्ये जर तुम्ही सगळा जर थोडा इतिहास काढला तर इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. म्हणजे इंदापूर तालुका जो महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत असा तालुका होता 2014 पर्यंत, आज त्याची पातळी आज कुठे गेलेली दिसते. आज इथे उपस्थित खूप मोठ्या संख्येने युवक आहेत. आज तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या, अशा प्रकारची संस्कृतीमध्ये आपण युवा सर्वजण युवक आहोत, अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये आता उद्या आपण राहायचंय, उद्या आपण आपले सगळे अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये उद्या आता तुमची मुलं ह्याच्यामध्ये जाणारे शाळेत शिकणार आहेत. हे म्हणजे जिथे शिवीगाळ होतीये, कुठल्याही स्तरावरती जाऊन काही बोललं जातंय, म्हणजे कुठली पातळी आज आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. 2014च्या आधी कधी आपण हे पाहिलंय का?
आज तुम्ही म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, मी परवा आताच मी काय विषय आहे नाही म्हटले, जरा थोडं तालुक्याची परिस्थिती फारच अवघड वाटायला लागली आणि हे युवकांना आता हे जास्तीत जास्त जाणवायला लागले. तर अरबाज आणि त्याचे सगळे जे मित्रमंडळी होते लुमेवाडीमधले, ते ऍक्च्युली मला येऊन म्हणाले की ताई तुम्ही आता 2024ला एकच करा. ते म्हणजे ते त्यांनी हे ते म्हणले इंदापूर तालुक्यामध्ये आता भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ते म्हणले आम्ही एकच नारा घेऊन आम्ही आमच्या लुमेवाडीत तर फिरतच आहोत, पण अख्ख्या तालुक्यामध्ये आम्ही फिरणार आहोत, ते म्हणजे गुंडाराज हटाव इंदापूर बचाव. हे वाक्य तुम्ही जर थोडा विचार केला, गुंडाराज, गुंडाराज म्हणजे काय? मागच्या 10 वर्षामध्ये आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत, एक सुसंस्कृत असं राज्य आहे महाराष्ट्र, ही काय परिस्थिती चाललेली आहे? आज तुम्ही सांगा, खोटे नाटे केसेस आपल्या लोकांवर होतात. आज तुम्ही सांगा, आज प्रत्येकावरती कुठल्याही पद्धतीची शिवीगाळ होत राहते. तुम्हाला सांगते, नाही तसल्या लोकांना काही बोललं जातं आणि धमक्या दिल्या जातात फोनवरून, तू असं कर, तू बघतोस तुला, ही काय पद्धत आहे? आज आपण पण जेव्हा निवडून आलेलो होतो, आपण पण जेव्हा सत्तेत होतो, आपण पण विरोधकांना मान सन्मानाने हे करत होतो. राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असणं एक भाग असतो, पण एक कुठली तरी एक सांस्कृतिक पातळी सोडून बोलणं म्हणजे ही भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर्ण तालुक्याचं वातावरण कलुषित केलेलं असेल तर ते लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आज आता वेळ आलेली आहे आणि आज आता इथून पुढची जी सर्व आपली इंदापूर तालुक्यातली जनता आहे, जी तळागाळातली जनता आहे, जी वाड्या वस्त्यावरती राहणारी जनता आहे, ती ज्येष्ठ असतील, महिला असतील, सर्व पुरुष वर्ग असेल किंवा युवक वर्ग असेल, हे सर्व कंटाळलेले आहेत, हे सर्व भडकलेले आहेत. कारण कुठेतरी हा गुंडाराज आता थांबला पाहिजे. तो जर आता थांबला नाही तर 2029 पर्यंत तुम्ही विचार करू शकणार नाही असली भयानक परिस्थिती आज उद्या इंदापूरची निर्माण होऊ शकते. आज तुम्ही मला सांगा, रस्त्यांमध्ये किती भ्रष्टाचार, रस्त्याची कामं नुसती तुम्हाला सांगते कागद पब्लिश करायची, नुसती ते पोस्टवर पोस्ट अपलोड करत राहायचं, एवढा निधी आला त्या गावात तेवढा आला आणि त्या रस्त्याचा तेवढा आला. तुम्हाला सांगते एका गावाच्या एका रस्त्याला 10 लाख रुपये टाकले, परत तुम्हाला सांगते 6 महिन्यानंतर त्याच रस्त्याला परत 10 लाख रुपये टाकायचे. आणि त्या रस्त्याची जर परिस्थिती बघितली तर ती म्हणजे पार दोन दिवस सुद्धा ते डांबर त्याच्यावर टिकत नाही, अशी परिस्थिती असते त्या रस्त्यावरची. आणि ह्या रस्त्यावरच जाऊन तुम्ही मला सांगा, आज इथं आमचे युवक अध्यक्ष आहेत, इथंच आमच्या युवकांचे ऍक्सिडेंट होतात, इथंच आमच्या युवकांचा पाय मोडला जातो. आज हे युवक आमच्या ICU मध्ये असतात का? तर निष्कृष्ट इतक्या भयानक परिस्थितीचे तुम्ही आज इथं रस्ते करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही कमिशन खात आहात आणि नुसतेच ठेकेदार मोठे होत चाललेले आहेत. आणि नुसतं इंदापूर तालुक्यामधली जनतेचं तुम्हाला सांगते म्हणजे भयानक परिस्थिती झालेली आहे. आज एका शेंबड्या मुलाला जरी उभा केलं आणि जर फोटो दाखवला तर तो काय म्हणतो, हा ठेकेदारांचा आमदार आहे.
तुम्ही कुठेही जावा, कुठेही विचारा. आज मी गावागावात जेव्हा फिरते, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्वरूपात असेल किंवा भेटीगाठीच्या स्वरूपात असेल, सगळेजण खासगीमध्ये हेच बोलत असतात. तर कुठेतरी वेळ आलेली आहे की हे आपण आता येऊन ह्या ओपन प्लॅटफॉर्मवर बोललं पाहिजे. हे तुम्ही मला सांगा, अशा प्रकारच्या 10 वर्षामध्ये जी परिस्थिती झालेली आहे, इंदापूर तालुक्याची संस्कृती जी खालावली आहे, हे तुम्हाला पटतंय का? हे सांगा, तुम्हाला पटतंय का हे? जोरात. ह्या गोष्टीमध्ये आपल्याला बदल आणून करायचा आहे का नाही? तर हा बदल आपल्याला 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करायचा आहे. त्याच्यामुळे आपण उपस्थित इथं प्रत्येक कार्यकर्त्याची ती जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची आता इथून पुढच्या काळामध्ये एक 7 ते 8 महिने राहिलेले आहेत, इथून आजपासूनच सगळ्यांनी आता पूर्णपणे कामाला लागलं पाहिजे. आपल्याला जर हा विषय बदलायचा असेल, आपल्याला जर पुन्हा परत इंदापूरमध्ये अच्छे दिन आणायचे असतील, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण उद्या निर्माण करायचं असेल, तर आपल्याला आजपासून कामाला लागणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला सांगते, आता रोजगाराबाबतीतला विषय झाला. आज महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, रोजगाराचा प्रश्न जरा गंभीर होत गेलेला आहे. इंदापूर तालुक्याचा जर तुम्ही विचार केला, आज भाऊंनी, मोठ्या भाऊंपासून ते हर्षवर्धन पाटील साहेबांपर्यंत भाऊंनी आज जेवढ्या आपले नीरा भीमा सहकारी साखर कारखाना काढला, कर्मयोगी कारखाना काढला, इंदापूर शिक्षण प्रसारक मंडळ असेल, SD Patil असेल, शिवाजी एज्युकेशन असेल, एवढ्या संस्था काढलेल्या आहेत. आज आपल्याकडे 25 ते 30 हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आज आपल्याकडे ऑलमोस्ट 4 ते 5 हजार लोक हे आपल्या संस्थेमध्ये आज काम करत आहेत आणि हे सर्व समाजाचे लोक आपल्या संस्थेमध्ये काम करत आहेत. आपल्या निमगाव निमसाखर गटाचंच मी आकडे सगळे घेऊन आलेली आहे. आणि आपलं कसं आहे, आपलं जे आहे ते क्लिअर असतं, जे आकडे आहेत ते क्लिअर आकडे आहेत. आपलं असं काय नसतं कागदावर एक आणि ग्राउंडवर दुसरंच. आज आपल्या निमगाव निमसाखर गटामध्ये 350 पेक्षा जास्त आपले कर्मचारी आपल्या सगळ्या संस्थेमध्ये काम करत आहेत. म्हणजे 350-400 कर्मचारी पकडा तुम्ही, 4-5 हजार कर्मचारी जे आपल्याकडे आता काम करत आहेत, तुम्ही इंटू 4 किंवा 5 जरी पकडलं तर आज 30 ते 40 हजार कुटुंबांचा संसार आज तो भाऊंच्या माध्यमातून तो चाललेला आहे. आणि आज भाऊंच्या कृपेने आज त्यांना कुठल्या गोष्टीची कमी नाहीये. आज आपल्या शिक्षण संस्थेमध्ये काय काय कर्मचारी आहेत, त्यांचे 2-2, 3-3 लाख पगार आहे, जे ऑलमोस्ट 10-10, 15-15 वर्षापासून काम करत आहेत. म्हणजे एवढ्या लेवलपर्यंत आपले हे गेले, आपले शिक्षण संस्थेमध्ये असतील, आपल्या कारखान्यामध्ये असतील, एक खूप चांगल्या पद्धतीचा सेटअप आज झालेला आहे. ह्यांनी किती नोकऱ्या लावल्या हो? सांगा ना. आज तुम्ही गावात राहता, प्रत्येक वाडे वस्त्यावर तुम्ही फिरता, किती लोकांना नोकऱ्या लावल्यात? मला 4 माणसं जरी उभा करून दाखवले ना की ह्या 4 लोकांना नोकऱ्या लावल्या, मी माझं नाव बदलते.
अशी जर परिस्थिती असेल तर मग कुठला विकास? अशी जर परिस्थिती असेल तर का लोकांनी, म्हणजे आपल्याला 2024 नंतर मला सांगा, आता MIDC आहे, MIDC साहेबांनी 99 साली जेव्हा आपण मंजूर करून आणली एक 5 स्टार MIDC, तिथे आज वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग तिथे आज सुरू झालेले आहेत, तिथेही वेगवेगळ्या प्रकारचे आज महिलांना तिथे नोकरी मिळत आहे, आज युवकांना नोकरी मिळत आहे. आज तुम्ही मला सांगा ह्यांनी काय, म्हणजे तुम्हाला सांगते एक तरी त्यांनी संस्था काढली आहे का? काढू शकत नव्हते असा भाग नाही, पण त्यांना त्याच्यामध्ये वेळ घालवायचाच नाहीये ना, त्यांना त्यांच्या ठेकेदारामध्ये त्यांना त्यांच्या कमिशनमध्ये वेळ घालवायचा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही विचार करणं अतिशय गरजेचं आहे आणि हे ग्राउंड लेवलपर्यंत आपण नेणं अतिशय गरजेचं आहे. आज इकडे फिरत असताना आता ते खूप चांगलं झालंय. आता जर पाहिलं की आपण जरी आज इथे 300-400 लोक असू, पण आज आपण जे काही कार्यक्रम चाललेला आहे हे आज इंदापूर तालुक्यामध्ये एक 10, 15, 20 हजार लोक तर नक्की बघत असतील. आणि आज व्हॉट्सअप झालं, इंस्टाग्राम झालं, मोबाईल फोनमुळे प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट माहिती असते. आज सोशल मीडियावरती कुठली गोष्ट झाली तर ती लगेच प्रूफ सहित ती क्लिअर हे होत असते. त्याच्यामुळे आज कुणी काही थापा मारल्या तर त्याच्यावरती लगेच स्पष्टीकरण असतं, त्याच्यावरती लगेच रियालिटी लोकांना काय ते माहिती असते. आणि दुसरी मला जर गोष्ट सांगायची राहिली, तालुक्यामध्ये जी घसरलेली पातळी आहे, मला सांगा राजकारणामध्ये वैयक्तिक वैचारिक मतभेद असतात. हे वैचारिक मतभेद आता हे प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये असतात. राजकीय मतभेद असताना आपण कशा पद्धतीने शब्द वापरले पाहिजेत. आज आपण एका सुसंस्कृत अशा राज्यामध्ये राहतो. आताच ॲडव्होकेट आपले जामदार वकिलांनी पण जे भाषण केलं, म्हणजे मला त्यांना आज एक सांगायचं आहे की तुम्ही आमच्याकडनं काय काय अपेक्षा करताय येणाऱ्या निवडणुकीसाठी, पण तुमची जर ही अशी भाषा शैली असेल तर इथं समोर बसलेले लोक काम करतील का? होय तुषार, कसं आहे, आम्ही आहेत सर्व युवक, आम्ही जरा थोडे यंग जनरेशन मधले आहोत, आम्हाला कशा अन्यायाची भाषा सहन होत नाही, आम्हाला क्लॅरिटीची जरा सवय असते, आम्हाला जरा ब्लॅक अँड व्हाईटच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. हे जर अशी वागण्याची भूमिका असेल आणि माझ्या वडिलांबाबतीत जर असे एकेरी शब्द जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधींचे जे सर्व अवतीभोवती ते उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरे शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आपली संस्कृती नाहीये, पण मला त्यांना एकच सांगायचंय की पातळी सांभाळून बोला.
आम्ही पण आमची पातळी सांभाळून बोलत आहे. आज जे काय असेल ते तुम्ही क्लिअर तुमचा विषय मांडा आणि जे काय असेल ते उद्या आज आपला जो मेळावा आहे हा आपला मेळावा फक्त विधानसभेच्या दृष्टिकोनातून आहे. उद्या आता लोकसभेची निवडणूक येणार आहे. आता आपण भारतीय जनता पार्टीचे सर्वजण पदाधिकारी आहोत. आपल्याला मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि ते करत असताना आपण निश्चित पद्धतीने सर्वजण बूथ लेवलला काम करत आहोत. पक्ष संघटना आपण वाढवत आहोत, चांगल्या पद्धतीने संघटित करत आहोत. जो काही निर्णय असतील ते आता भाऊ सांगतील, तो निर्णय आपण एकमेकांच्या चर्चेने आपण तो घेऊ. मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी आमची एक प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे अंकिता पाटील बोलले, जे राजवर्धन दादा बोलले, ते काय आमचे फक्त शब्द असतील, पण हे तुमच्या मनातले विचार आम्ही बोललोय. तुमच्या मनातली जी मागच्या 15 वर्षाची जी खतखत होती ते आम्ही आमच्या त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललोय आणि ते क्लिअर बोललेलो आहे. अजून कुणी उठून काही तुम्हाला सांगते याच्यावरती काही बोलूच शकलेलं नाहीये. आणि प्रत्येकाला माहिती की जे काही शब्द आम्ही बोललेलो ते प्रत्येकाने प्रत्येक शब्द खरे आणि आपण त्या संस्कृतीमध्ये वाढलेलो आहोत. हो तुषार, आज युवा मोर्चाचं काम करत असताना पण आम्ही आज ऑलमोस्ट एक 40 ते 50 हजार युवक आज आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये संघटित हे युवक भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून संघटित आहेत. हे पण चांगल्या रीतीने आज कार्य करत आहेत. आज इथे युवाची ताकद आज ह्यांनी कुठल्या प्रमाणात मला असं वाटतंय की अंडर एस्टिमेट करू नये. आज इंदापूर तालुक्यामध्ये पण युवा संघटन खूप मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे, महिला संघटन पण खूप प्रमाणात होत चाललेलं आहे. प्रत्येकाला आज व्हॉट्सअप थ्रू माहिती कुठे काय चाललंय ते. त्यामुळे मला असं वाटतं की येणारी विधानसभा आपण सगळ्यांनी ताकदीने लढली पाहिजे. येणारी विधानसभा आपण मागच्या ना भूतो ना भविष्य अशा प्रकारच्या रेकॉर्डने आपण जिंकली पाहिजे आणि ते जिंकणारच असं मला वाटतंय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी इथून आता आजपासून जोमाने कामाला लागा. कुठली काही अडचण आली तर आम्ही निश्चित पद्धतीने तुमच्या पाठीशी आहोत. आणि कुठल्याच प्रकारचं मला असं वाटतं आपले बरेचशी कामं वगैरे काय काय अडलेली आहेत ते भाऊ त्यांच्या भाषणामध्ये बोलतीलच. ते कुठल्याच प्रकारे मला असं वाटत नाही की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठलीच कमतरता त्या बाबतीमध्ये भासेल. आणि परत एकदा आज इकडे आपला जो महाविजय संकल्प 2024 आहे ह्या संकल्प ह्या मेळाव्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्यामुळे परत एकदा तुमचं मनापासून आभार मानते आणि माझं भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.